लयच अवघड केलं.
तुम्हाला दाब टाकत नाही.
अगदी कारीने केले बघ हे.
कारीनेच केलंय ते. त्यानेच केलंय, त्यांच्या युवराजाकडून घ्यायला लागते पैसे दे म्हणायचे. पण बघितलं होतं का तिनं केलेलं तुमचं असं?
हम्म?
काय मी काय बघितलं नाही बाबा तिनं केलेलं, पण आलती ती.
गाई म्हणली की. गहू चाळाय चालू आहे आता सध्या. डीपी बदलला काय?
आलती. हं?
आज काय मटणाचं दान काय वाटतं? हा, मटणाचं दान काय काय आता करायचं चालू आहे का? चुला आहे का इथं?
सारवी ती चूल.
प्रकाश दादा नमस्कार, काय चालले? आतंकवादी कोण आहे? आतंकवादी बघा कोण आहे आतंकवादी. जेवण करायला येतो मग. हा, या या, परात घेऊन या. Like done, thank you. घेऊन या, घेऊन या.
थोडी
पहिला नंबर माझा. ओके, मटन बिर्याणी करा. मटन बिर्याणी नाही खावट मला.
धरते असं तुम्ही ते चिरत नाही का? ते बसत नाही, बसत नाही. वर करा ना थोडस असं.
अहो, मला गहू चाळायला लावायली परत नको ते पण माझ्याकडे.
दोन कट्टे चाळले मी गहू, दोन कट्टे चाळलेत.
गहू चाळाय चालू आहे सध्या, आता थोडं राहिले तर. लाईक करा, कमेंट करा आणि पिन करा. स्टँडच खराब झाले.
वरी करा ना मग जरा थोडं.
अगं ते फालतू पडायले का ते आवळायचंच.
ते ठेवा.
खराब झाले.
दिसतंय का बरोबर?
हे झालंय काय?
काय?
थ्रेडिंग.
खिडकी ही झाली.
करा की काम बाबा जरा. प्रकाश दादा गेले का?
Thank you, thank you supporting. टाईटच होई नाही, टाईट होईना गेलो, लूज झालं. प्रकाश भाऊ नमस्कार, चहा पाणी देऊन. संजय भाऊ नमस्कार. संजय बाबा, मला पाणी दिलं तरी पुष्कळ झालं. Thank you. Warranty संपली काय? लाईव्ह घेऊ घेऊ. हम्म. हिला जोर राहिला भिंतीला.
<laughs>
मागा बोलायचं तर बोला ना, कानकून करायली होती, तिला काम होतं काहीतरी म्हणून ती टाळायली होती, तुला तुझ्या लक्ष देत नाही.
काय ते सांगायचं असेल तिला त्या नवऱ्याचं तिच्या, दुसरं काय बोलती.
नुसतंच भोकाचे दोन्ही बी.
<laughs>
तुम्ही आम्हाला पाणी दिले तरी अमृत म्हणून पिऊन टाकेन. नवीन स्टँड आणा आता. मग काय, आता तीच करावं लागतंय, नवीनच घ्यावं लागतंय काही.
मागवावं लागतात. जरा चांगलं मागवा, हे असलं कसं मागविलं? होय, चांगलं मागवा जरा.
ऑनलाईन आणले, हां ऑनलाईनच. खराब झालं राव लवकर. पालता पडायलाय मोबाईल माग. राम राम रावसाहेब दादा, या गहू चाळणी करायला. तेव्हा का मला गहू चाळायला लावायला तिनं, बायकोनं गहू चाळायला लावली.
खिडकी झाली.
बरं झालं पाण्यावर भागवलं. <laughs> शिवाजी लंगुटे, अरे कुठून बोलता तुम्ही? राम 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 शिवाजी दादा, आम्ही धाराशिव जिल्ह्यामधून आहोत. तुम्ही कुठून आहेत सांगा. आणि स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार, लाईक करा. गहू चाळणा चालू आहे. हा, गहू चाळतोय रावसाहेब दादा, गहू चाळतोय बघा. किडमे झाले जरा शेतातच आणलं इकडंच गहू, गेल्या वर्षीचं गहू. लय दात काढू नका रावसाहेब दादा. त्याला ते औषध लावलं तरी झालं बघा. संभाजीनगर मधून बोलत आहो आम्ही. तुम्ही गहू चाळीता आता. आमची बहीण कुठे गेली? तुमच्या बहिणीनंच कामाला लावलंय आम्हाला. उन्हात टाका 2-3 दिवस त्याला आता. हां, 2-3 दिवस उन्हातच आता. पटापट टाइम आउट दिला रुपयेच नाही. हां, राम राम रमेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रमेश दादा, काय चाललंय मग? कुठं आहेत म्हशी? मस्त मजा आहे तुमची. मग मजा लय मजा आहे. आम्ही काय बायकोचे धपाटे खाताव काय हाताचे? होय रावसाहेब दादा, कोण कोण धपाटे खाताय आपल्याला माहित नाही का? सगळ्यात जास्त माळी दादाची मजा. हां, मजा मजा. कमेंट करत नव्हता, नाहीतर ब्लू काढला असता. कमेंट करीत नव्हतो, डायरेक्ट हाईट वरूनच करत होतो काय शिशीवर बसून.
आता एक पण नाही बघ किडा आता ह्याला. दिसतंय का तुम्हाला किडा याचा?
तुम्ही काय सांगता मला माळी दादा, आमची वहिनी दररोज धपाटे देते तुम्हाला. नाही नाही, वाघ आहे मी. आमची वहिनी दररोज धपाटे देते तुम्हाला. नाही नाही.
आज पण करायचे धपाटे. <laughs> पालकाचे करायचे का हो?
काही निपकयन पीठ. मला पण प्रवीण दादाच्या लाईव्ह चार आयडिया ब्लॉक केल्या त्यांनी मग. हो का? ते सकाळी झाला कार्यक्रम त्याचा आहे ना? सकाळीच कार्यक्रम केला ना. मी नंतर आलो होतो यायला, मला मला बी दिला असतं त्यानं. माझ्याकडे ब्लू होता, तसं काय प्रॉब्लेम नाही म्हणा पण.
आज पण द्यायचे आहे म्हणे धपाटे. <laughs> सकाळी नाही, आत्ता 4ला. होय, आत्ता सकाळी नाही आता. होय खरं, आता संजू बाबा म्हणत होते, मी रोज चार खातो, कोणाला सांगू नका. आत्ता 4 वाजता तो ब्लॉक केले माझ्या चार आयडीला. राम राम रावसाहेब दादा. सांगायले होते आता संजू बाबा. आत्ता रुपेश गायकवाडच्या चर्चा चालू होत्या आरती ताईच्या लाईव्हला. हो का? त्याच्या मायला ते कोण आहे माय घालावी, कुठं गाव आहे त्याच्याला जाऊन झटके द्यायचे. आता लाईव्ह होते. हो का? हो ना, मग तुम्ही आता म्हणले ना. मी पण मध्येच सगळ्याचे ब्लू काढले होते. जे समजा सारखे येतात का त्यांचे काढले नव्हते. तिकडेच होतो मी. हो का? शिव्या देत होता म्हणे कोणाला तरी. बरं चालेल, पण आहे त्याचा.
अरे मला औषध आहे ते लावतो पुढं. किडकस होत नाही मग.
आता नाही, ही विकायच नाही.
हा?
विकायच नाही ग, राहू दे ते खायला आपल्याला. ती पुरत नाही आता. पुन्हा पुन्हा पुढच्या वर्षी अवघड आहे ते मोडायचा ऊस, ती लावायचा, मग काय कुठं लावायचा ऊस हे?
कोणतं मोडायचं?
कालचं.
मग कुठं लावायचं इथं?
हम्म.
हे लावा दोन तुकडे ऊस.
बाबा, धपाटे जरा वेगळे करा, त्यात नवीन मसाले पदार्थ टाका. मुंबईकर आहे तो. हो का? गेले का बाकीचे? मुंबईचा कशाचा आता इकडला असेल कुठला तरी आवारा. मग काय तर मुंबईच्या लोकांना कुठे लाईव्हला फिरायला टाइम आहे.
नको पसरू नका आता, ढिगारा कर नुसता.
नाही टाकलं, तिथंच टाकते. ते टाकते. बारीक बारीक गहू पडले तर.
सगळे लाईव्हवाल्यांनी संध्याकाळी मीटिंग घ्या आणि विचार करा त्या रुपेश गायकवाडचा काय करायचं आहे ते. गेले का घरी रावसाहेब भाऊ बकऱ्या घेऊन? रावसाहेब भाऊ मुंबईकर आहे, ओळखतो त्याला, काम नाही एक डोळ्याने बघा आहे. लाईक डन दीपक दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक डन माळी दादा, कोणत्या देशात आले आहे आता? आहे दादा, आले ना आपले परत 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 आलो आपल्या देशातून, देशात. आपला महाराष्ट्र सोडून गेलो होतो, महाराष्ट्र सोडून गेलतो पळून. हो रुपेश दादा, आलो आलो आत्ता शेतात. रमेश दादा, किती पगार द्यायचा बाबा, मग चालून घेतलं. <laughs> भाकरी खायला लागते ना आपल्याला, आपल्याला भाकरी खायला लागतात ना. तुम्ही काय करता, काय गाजत आहे तुम्ही, वाजत आहे. रोहिदास दादा चाळणी मारतोय गव्हाला. दळण करीत आहे वाटतं दादा तुम्ही. दळण नाही <laughs> दीपक दादा, दळण नाही, शेतात आहे मी, शेतात. हे दरी बघ, लोक काय म्हणाले मला, चाळणी हे दळण करतोय काय म्हणा, बघ की दळण करतो का म्हणाले.
होय. इडे जाऊ
महाराष्ट्र सोडून इंडियामध्ये आले आहे. <laughs>
<laughs>
नमस्कार भाऊ, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हजारे दादा नमस्कार. नेमकं करताय काय? शेतकरी माणसाची हीच काम असते तर आम्ही पण ते करतोय हो का? लाईक करा.
बरोबर.
उद्या भाकरी पण करा. मला सगळं येत आहे, काय नाही. दळण मंत्री पद देऊन टाका. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी, स्वागत आहे लाईव्हमध्ये. काय माहीत आता काय खरं नाही बाबा, तुम्ही पण वहिनी सोबत दळण करू लागले का? इतके घाबरता वहिनीला?
घाबरत नाही मी.
दोन कट्टे चाळले की मी.
घाबरत नाही मी, घाबरत नाही. तुम्ही लय उचलून धरू नका, तुमचं आहे रिंगण. थांबा, तिकडं आलो.
दोन कट्टे चाळले मी, दोन कट्टे.
दीपक भाऊ चहा देऊन नमस्कार दादा, मी पण श्रीगोंदा बोलत आहे. तुम्ही कुठून बोलताय? काय नाव नाही सांगितलं. हजारे दादा, मी धाराशिव जिल्ह्यातून आहे, माळी आहे मी. सर्वांना मानाचा मुजरा. परवा भांडे पण घासा दादा तुम्ही. <laughs> वाघ आहे म्हणता आणि वाघिणीला घाबरता. ए वाघ, घाबरत नाही मी, घाबरत नाही रमेश दादा, घाबरत नाही मी, घाबरत नाही मी. दादा, वहिनी तोंड बांधून आहे, तुम्ही तोंड मोकळे ठेवून बोलताय.
अहो, दुरुळा चालला सगळ्याच ह्याचा.
रोहिदास दादा.
हो आता.
ती चाळीत होती, तिनं दोन कट्टे चाळले. आता मी एक कट्टा चाळणार आहे, पुन्हा ती अजून एक कट्टा चाळणार.
संपलं मग.
संपलं मग. चार कट्टे आहे राहिलंय घरचं गेल्या वर्षीचं. आता अजून नवीन गहू आता येत आहे काय, इथं समोरच गहू आहे माझ्या. वाघ असला तरी पण चाबूकला काय चाबूकला घाबरतात मग सर्कसमध्ये. ए घाबरत नाही मी रावसाहेब दादा, ते रमेश दादा घाबरतात. सबूत आहे, सबूत ठेवला ना जपून. दादा, मी धनगरी समाज. हो माहिती आहे हो हजारे दादा, तुम्हाला मी चांगलं ओळखतो. तुम्ही धनगरी समाज. दादा मी धनगरी, तुम्ही धनगरी आहेत काय? ते काय त्यांचं नाव ते आता हजारे, हजारे दादा पण मला वाटतं हीच आहे. तर दादा, माझं पण किराणा दुकान आहे, त्यासाठी मला पण हीच कामे करावी लागतात. <laughs> बघा बघा, आहे मग माझ्या जोडीला कोणतरी. जंगलात जाऊन शिकार करायला कधी जाणार? जंगलात जाऊन शिकार करायला कधी जाणार आहे? 6 वाजता चूल पेटवायची आहे. <laughs> आता गेलो होतो मी टाइमपासच्या लाईव्हला. शिशीवरती काशी दादा बसले होते आणि टाइमपास आले लाडू खात होते. मला म्हणे, रमेशजी ते के लहू खाऊ, <laughs> लाडू खाओ. 2 किलोचा बंदोबस्त करा तेवढा. हां हां, करायचा आहे आता. आता मटन पार्टी आहे, मटन पार्टी. दादा, तुम्हाला खूप लाईक केलाय. Okay okay. तेवढ्यात काशी दादानी कमेंट टाकली वरून, द्या द्या रमेश दादाला, तिळाचे लाडू खूप आवडतात. <laughs> मागील मी तुमच्या कमेंटच्या सगळ्या स्क्रीनशॉट काढून ठेवल्यात. रमेश दादा, रावसाहेब दादा विचारा. तुम्ही काय काय कमेंट करीत होते का, तेवढ्याचे स्क्रीनशॉट मारून ठेवल्यात मी. आता त्याच आता स्क्रीनशॉट वहिनीला दाखवायचेत आता. रमेश दादा, किती तारीख आहे लग्नाची? कोणाची? हा बाबा, चार माणसं आणतो. बर बर.
लय बारकाय होती घास. मला मोठं नाही. मोठं
टाइमपास आणि रमेश दादाचे लग्न आहे असं. हा, बरोबर आहे, बरोबर आहे दीपक दादा, बरोबर. अजून ठरली नाही तर लग्नाची तारीख. संमतीपत्र घ्यावं लागेल त्या बोक्याचं. असं कसं लग्न होईल? संमतीपत्र घ्यावं लागेल बोक्याचं, नाही तर जिवंतच जा पुरतंय बघा ते. 500 रुपये रोज देऊन टाका, मी 1 किलो मटण. हा, जमतंय. अजून ठरली नाही. पहिलं जास्त कमेंट करत होतो, आता नाही करत. लाईव्हला पण जाणं कमी केलं आता. <laughs> मी कलवरा येणार आहे रमेश दादा तुमच्या बरोबर. हा, करवाला, कलवरा, कलवरा, राईट.
बोका उघडा असतो ढेरी दाखवत हो. या या पटकन या माझ्या लग्नामध्ये. मी बँड घेऊन येतो मग. मी डीजे घेऊन येतो, डीजे. मी डीजे आणतो, डीजे. बोक्याला देणार आहे दिवा. <laughs> बोक्याकडे मी बघतो दादा. हां, बघा बघा. दादा काय हॅलो. संजय मलंगे. गव्हाला चाळणी करतोय दादा मी. नवऱ्याचा बस्ता कुठून घ्यायचा? जय हो, जय हो बापू दादा की. दीपक दादा, तुम्ही ओ क्या खडाकाला चांगला धरू धरू ना हा ना त्याला म्हणा टाइमपास सोबत पळून जाणार आहे. त्याला झाडाला बांधून ठेवतो मी. हो, तसंच करा. बापू दादा, काय चाललंय मग? गावाला चाळणी करतोय. झोप काय आली नाही मला. माशाच्या तोंडावर बसायला आणि वाजायला.
पाणी कसं दिला होतं आता उसाला, तेवढं भिजायचंच नाही.
हो, तसंच कर. कधी आले विजय नगरहून? रात्री आलो 10 वाजता. रात्री 10 वाजले. नाही हो दीपक दादा, आत्ता जात नाही जास्त मी. त्या बोक्याने माझी ID बघितली तर डायरेक्ट ब्लॉक करायला सुरुवात करतोय मग. दोन पाव खायला देतो मी त्याला रमेश दादा. हो.